आज आम्ही परत यायला निघालो. वाटेमध्ये तिथे एकदम चांगली ताजी ताजी पेस्ट्री भेटते म्हणून आम्ही पेस्ट्री खायला गेलो. नेहमी जाताना येताना तिथेच पेस्ट्री खात असतो. पेस्ट्रीच्या दुकानामध्येच तिथे केक पण खूप सुंदर सुंदर होते. मग मान्यताचा वाढदिवस होताच म्हणून लगेच केक घेतला रात्री कापण्यासाठीच. घरी आल्यानंतर नंतर हिच्या पप्पांचा पण दुसऱ्या दिवशी वाढदिवस होता. मग ती बोलली की आई आपण एकत्रच वाढदिवस साजरा करू, म्हणून केकची ऑर्डर दिली तिथे, कारण केक काहीच नव्हते. ऑर्डर दिली, ते दोन तासात बनवून देणार होते. मग आम्ही सिक्स्टी वन एकसष्टावा वाढदिवस होता म्हणून केक त्यांना ऑर्डर करून घेतला. आणि नंतर मग मान्यताचा आणि ती त्यांचा वाढदिवस एकत्र साजरा केला. बघू शकतात कसा वाटतो आमचा घरच्या घरीच वाढदिवस. आम्ही कुठले कार्यक्रम घरीच करतो आणि आमचे ब्लॉग जे असतात ते पण घरच्या घरीच असतात. आम्ही जास्त काही शोबाजी करत नाही, जे आहे ते आहे. आई बसलेली आहे. नंतर आईने पण दोघांचं औक्षण केलं. माझे मिस्टर आईला एकदम प्रेम करतात, एकदम त्यां असं जन्म दिलेल्या आईसारखंच. मान्यताने आजीला केक खाऊ घातला, मी मान्यताला घातला आणि तिला गिफ्ट दिलं. तिला विचारलं की मी दिलेलं गिफ्ट तुला कसं वाटतं बघ. तिने खोलून बघितलं. तिच्याकडे येल्लो कलर हवा होता तिला हळदीला वगैरे, म्हणून हे त्यांच्यासाठी गिफ्ट आणलेलं होतं. एक बुके आणि एक सरप्राईज गिफ्ट होतं त्यांच्यासाठी. माहीत नाही त्यांना कसं वाटतं कसं नाही. आणि आम्ही कुणीही देत कोणाला गिफ्ट द्यायचं असलं तर आमचे सरप्राईज गिफ्ट असतात. आम्ही कधी कुणाला ते सांगत नाही किंवा दाखवत नाही, वेळेवर फक्त प्रेझेंट करतो. मान्यताला असलं तर मी आणि तिचे पप्पा खरेदी करतात, त्यांना असलं तर मी आणि मान्यता खरेदी करते, आणि मला असलं तर ते दोघं खरेदी करतात. म्हणजे असं सांगून किंवा काही नाही, हे सगळं त्यांच्या आपल्या आपल्या चॉईसचं असतं. आम्ही त्यांना टायसनचं एक घड्याळ गिफ्ट केलेलं आहे, त्यांच्या गोऱ्या हाताला छान दिसेल असं मोठंच्या मोठं, म्हणून. तुम्हाला कसं वाटतं बघा. सर्व आम्ही खोलून वगैरे तुम्हाला दाखवून देतो. आणि आता त्यांना मी ते गिफ्ट दिलेलं आहे.